नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने मुळ्याच्या पानाची भाजी. अशा प्रकारे बाजारात आपल्याला मुळ्याची पानं जास्त असलेली आणि मुळा फारच छोटे छोटे आणि कमी असलेली भाजी पाहायला मिळते. ती आपल्याला अशा प्रकारे साफ करून घ्यायची आहे. एक एक पान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मुळेसुद्धा चोळून धुवायचे आहेत. भाजी स्वच्छ धुतल्यानंतर पानं चिरून घ्यायची आहेत आणि मुळे जे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. फारच कमी पाच ते सहा मुळे मी किसून घेतलेले आहेत. चिरलेल्या भाजीमध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर भाजी एकदम कमी झालेली दिसेल आणि त्यामधलं पाणी आपल्याला मुठीमध्ये घेऊन दाबून काढून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हातात घेऊन दोन्ही हाताने दाब देत पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यानंतर अशा प्रकारे भाजी आपल्याला मिळालेली आहे. हे पाणी फेकून द्यायचं आहे. कढईमध्ये पाच चमचे तेल गरम करायचं आहे. दोन बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यावर पाच ठेचून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत.
कांदा आणि मिरची चांगली भाजल्यानंतर चिरून घेतलेली मुळ्याची पानं घालायची आहेत. चांगलं परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलं आहे. झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गूळ घातला आहे. एक चमचा खोबरेल तेल घालायचं आहे. पाच चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालून मिक्स करायचं आहे. भाजी मिक्स करून घेतल्यावर पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. खूप टेस्टी मालवणी पद्धतीने मुळ्याच्या पानांची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा.